कशा आहात? छान ना? मस्त. मी पण मस्त मज्जेत आहे. आणि म्हणलं आत्ता चला व्हिडिओ बनवावा. काल काय लाईट नव्हती आणि चार्जिंग पण नव्हती मोबाईलला. इकडं कसं आहे, थोडंसं वारा पाऊस आला का लाईट लगेच बंद होऊन जाते. गाय तिथं येतच 2 वाजेपर्यंत लाईट येत नाही. आता पण नाही. काल कधी, काल रात्री 7-7:30 वाजता लाईट गेली. वारा आलं होतं, लय वारा आलं होतं आणि पावसाचे दोन तीन टिप, वारा आलं, पावसाचे दोन तीन टिपकं आलं का पाऊस पाऊस गायब झाला आहे. तर अजून तर पाऊस पण आला नाही, लाईट पण आली नाही. पाऊस पाऊस आणि लाईट संगच गायब झाले. ती मला तर वाटतंय पाऊस येतो ती लाईटीला घेऊन जायलाच येतो, तसा येतच नाही. आला दोन चार टिपकं पडली का लगेच परत पुन्हा गायब होतो, ते येतच नाही परत. आणि लाईट पण तेव्हा जाते ना, परत येतच नाही. चला, 1:45 वाजल्यात आणि मला करायच्या थोड्याशा चपात्या. पोरं आता टोपल्यातनं बघून बघून गेल्या. सकाळी केलेल्या चपात्या काय पुरल्या नाही. तर आता गरम पण इतकं होतं ना, लय होतंय, पण वारं सुटले जरा, भार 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 चांगला हवा येते. आत हवा यायला हाय जागा मग आमच्या ह्याला काय भिंत नाही, काय नाही, पॅक नाही, एकदम खिडक्या कुठनं पण आहे. हो का, कुठनं पण खिडक्या आहेत, कुठनं पण येते हवा. त्याच्यामुळं करायला काय वाटत नाही. चपात्या करायच्यात मला दोन चार. गरम पण होतंय, येत्यात म्हणतात चपात्या नाहीत खायला. टोपल्यात केवढी तिचा तुकडा आहे, ती पण मोकळं टोपलं ठेवून आहे म्हणून त्यात ठेवलं. चला घ्या. आणि स्वयंपाक करायचा म्हणलं तर इथं काय ज्वारीच्या भाकरी नाही आणि बाजरीच्या भाकरी नाहीत आणि पटपट उरकून बाजूला व्हायला. इथं गव्हाचं पीठ मांडल्यावर कणिक मळायची, मग तिथनं पुढं चपात्या करायच्या. आणि तसं ना ज्वारीच्या बाजरीच्या काय पण भाकरी असल्या पटपट उरकतं. थापथाप भाकरी केल्या का चार होत्यात आणि लगेच आणि पुरत्यात पण. हे चपात्या ना कितीही केलं तरी ना पुरत नाही आणि सकाळच्या चपात्याच असतात. त्याच्यामुळं ना चपात्या कमी पडल्या का, मी घरी असले ना, कुठं कामाला नाही गेले का लगेच चपात्याला बसावं लागतं. कारण की दुपार आज आज ना मी कमीच केल्या होत्या, जरा थोडं काम होतं त्याच्यामुळं म्हणलं करता येईन परत कमी पडल्या, म्हणून सकाळ सकाळ कमीच केल्या होत्या. म्हणून आज परत दुपार करायची वेळ आली. आणि नसतं केलं तरी नुसता कालवा. इथं चुली पुढं बसून ही नाही केलं, ती नाही केलं, आमकं झालं, फलानं झालं, असे कालवा करतात पोरं. त्याच्यामुळं पुन्हा करायला लागले चपात्या. आणि गॅस पण नाही भरून आणला, बराच दिवस झालं, चांगलं महिनाचा झाला असेल गॅस संपलेला, महिना एक झालं. आणि म्हणून चुलीवर करायची वेळ येते आणि गॅस भरत पण नाही. तर म्हणतात गॅसवरच्या स्वयंपाकाला काही चव लागत नाही, चुलीवरच्या स्वयंपाकाला चांगली चव लागते. चुलीवर केलेला स्वयंपाक चांगला लागतो, गॅसवर केलेल्याचं चव अजिबात लागत नाही. म्हणून मुद्दाम गॅस भरून आणत नाही. पण मी आता काय करणार आहे, 7-8 दिवसांनी मी स्वतःहूनच गॅस भरून आणणार आहे. इथं काही लांब जायची गरज नाही. फोन केला का दारापुढं पण गाडी येते गॅसची घेऊन, त्याच्यामुळं काय अडचण नाही. आणि मी तर जेवते ना, गॅसवरचं पण तसंच लागतं आणि चुलीवरचं पण तसंच लागतं. मला तर काही आदलो ही ह्याची त्याची चव वेगवेगळी लागत नाही, एक म्हणजे एकच चव लागते, काही अडचण येत नाही मला तर. ही नको ती नको तसं काही नाही, सगळ्यांची चव सारखीच लागते मला. आणि बाकीच्यांना म्हणलं का नको गॅसवरचं नको, असं नको तसं नको. आता चपात्या बनवायच्या तर आणि हरभऱ्याची भाजी केलेली मी, ती भाजी आहे, हरभऱ्याची भाजी आहे, तरी पण म्हणतात बेसन पोळ्या कर, म्हणतात हरभऱ्याची भाजी नको, ती चांगली लागत नाही, बेसन पोळ्या कर. आता काय माहिती चपात्या झाल्याच्या पुढंच आता काय करावं लागतात अजून काय माहिती, का पुन्हा अजून मला चपात्या करून बेसन पोळ्या करावं लागतात काय माहिती. आणि आमची चूल पण बघा बघा इथून दिसते कशी चीर पडली बघा त्या चुलीला. त्याच्यामुळं ना मला ना आता ही शिमिटाची चूल घेतलेली होती, पण मला ना आता मातीची चूल बनवायची. त्याच्यामुळं मी काय करणार आहे, आजच चिखल हे करून थापून मातीची चूल बनवणार आहे. मातीची चूल कशी असते, थोडी वल्ल्यातल्या वल्ल्यात थोडी केली तरी पण ती ही होत नाही. आणि शिमिटाची चूल घेतल्यावर काय होतं, थोडंसं दिवस आपण असं सरपण हे करायला गेलं का ती शिमिटाची बरोबर उलून जाते आणि मोडून जाते. त्याच्यामुळं मातीची केली ना एकदम, त्यात इटा नाही काही नाही, सेम नुसती मातीची करायची, मग ती अजिबात उलत नाही, फुटत नाही, तुटत नाही, जवळजवळ ती वर्षभर तरी जाते. त्याच्यामुळं ना सिमेंटाची चूल नाही घेतलेली बरी. मी पण सिमेंटाची चूल घेत नाही, पण हे कशामुळं कारखान्यावर आम्ही जात होतो ना, त्याच्यामुळं ही कारखान्यावर मला कामाला यायची, कुठं पण जाऊ उचलून नेता येते. तशी इटाची केली का जिथं जा तिथं दगडं गोळा कर, इटा गोळा कर, हिथनं उचल तिथनं उचल, असं सारखं जागोजागी चालू राहतं. त्याच्यामुळं म्हणलं सिमेंटाची चूल घेतली का नो टेन्शन, उचलून डायरेक्ट घामेल्यात ठेवायची आणि ट्रॅक्टरमध्ये बिराडा टाकायची, मग अजिबात फुटत नाही तुटत नाही. मी आणली होती, इथून घेऊन गेले, तिकडून पण घेऊन आले, तरी पण फुटली नाही. आणि हिथं आल्यावर मग फुटली, ती पण खाली हे करताना थोडीशी चिरली होती, थोडीशी चिरली ना आता ते तर जास्तच हे जाणायला लागला का असं सरपण ढोसायला लागलं माणूस का बरोबर ती चीर पडली आणि ती मोडून गेली. आणि म्हणतात पण ना घरात घरात मोडलेली चिरलेली चूल असू नाही म्हणतात, पण काही नाईलाजी गोष्ट झाली, दुसरी पण चूल नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यावरच करते. तर आत्ता वाजल्यात 2-2:30 वाजल्यात. आता मी आता थोड्याच टायमाने चपात्या करून झाल्या का माती आणणार आहे जाऊन, इथं जवळच माती, आणि माती अशी चिखल ओलं करून माती चिखल करून अशी एक चूल बनवणार आहे. आता मग ही काढून बाहेर फेकून द्यायची, मग दुसरी चूल ठेवायची. तिथपर्यंत तोपर्यंत इथं काय दुसरी चूल नाही, त्याच्यामुळे ह्याच्यावरच काम चालवायचं आहे. आता मस्त म्हणतात ह्या घरात नसू नाही असले चूल, टोपलं, सूप, मोडलेलं टोपलं, मोडलेलं काय म्हणतात सूप आणि मोडलेली चूल घरात नसू नाही म्हणतात. पण ती नाविलाजी गोष्ट आहे. आता 2 दिवस मला हीच चूल वापरावं लागेल. आता जोपर्यंत ती वाळत नाही तोपर्यंत हीच चूल मला ठेवावं लागेल.
आता तर स्वयंपाकाला बसले म्हणल्यावर घाम घामच होणार आहे. गरम खूप म्हणजे खूप होतं आहे आणि गरम जास्त पण होत नाही बरं का, कारण की ना मला इकडून ना अशी बिळं बिळं इथं बाहेर नाही त्या साईडला अशी इकडून इकडून त्यातनं हवा येते बरोबर, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. हवा येते, वारं पण भार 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 सुटलेलं आहे बाहेर. लय वारं आहे, दिवसभर वारं असतं, असं नाही की वारं नाही खूप गरम होतं. लय म्हणजे लय वारं असतं. संध्याकाळ तर एवढं सुटतं ना, लय म्हणजे लय असं पार पाऊस यायला कसं मोठ्या मोठ्याने वारं सुटतं तसं मोठ्या मोठ्याने रोज वारं एवढं सुटते. त्याच्यामुळं मी संध्याकाळच्या आधी पण लवकरच वारं सुटायच्या आधी स्वयंपाक बनवून घेते. वारंच तितकं सुटतं आणि इथं तर चौकून बिळं त्याच्यामुळं लय वारं येतं आतमध्ये, भार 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 इकडून तिकडून. छपराचं घर असल्यामुळं भीती पण वाटते, उगाच लागलं इकडं इकडं तर ते त्याचा काय भरोसा नाही. छपराचं घर असल्यावर चुलीला पण जपूनच. माझा स्वयंपाक झाला तरी पण मी ना चुलीत कधी पण आठवणीने पाणी ओतते. सगळी सगळी हार इजून टाकते, पूर्ण चुली इजून टाकून ते इजून टाकते तरीच मी बाहेर जाते. कारण की चुलीत हार असल्यावर, चूल गरम असल्यावर, काही पण जवळ चुलीच्या लाकडं असल्यावर ती पेटतात, ते लाख काही पण असते भानगडी. त्याच्यामुळे ना कधी पण कुठं जाताना चूल इजवून ती लाकडं बादलीत बुडवून बाजूला ठेवून बाहेर जाताना पण आधी चुलीपाशी येऊन बघते ती पेटलेली आहे का काय आहे का काय. पण जेव्हा चूल बघन ती छपराचं घर असल्यामुळं ना ही सर्व भीती, त्याच्यामुळं लक्ष देऊन हे काम करावं लागतं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण व्हिडिओ इथं संपूया. Tata, bye bye.